अशोक तांबडे. माझ्या शाळेचे नाव आहे शिशुविहार प्राथमिक शाळा विद्यापीठ. आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार. माझ्या गोष्टीचं नाव आहे चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. एक असती म्हातारी, तिला जायचं असतं लेकीच्या घरी. मग ती दुसऱ्या दिवशी पटकन उठती आणि आपली थैली घेऊन पटकन जाती. तिला जाता जाता जंगलात वाघ भेटतो. वाघ म्हणतो, म्हातारी म्हातारी कुठे चालली, खाऊ दे आता तुला. म्हातारी म्हणती, मला खाल्लं तुला काय भेटणार, फक्त हाड. मग का नाही म्हातारी म्हातारी म्हणती, त्याच्यापेक्षा लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. म्हातारी म्हणती, मग म्हणजे वाघ म्हणतो की परत ये हा म्हातारी. मग का नाही म्हातारी ती हो हो रे येते. मग पुढे भेटतो कोल्हा. कोल्हा म्हणतो, म्हातारी म्हातारी कुठे चालली, खाऊ दे आता तुला. म्हातारी म्हणती की मला खाल्लं तुला काय भेटणार, ते हाड. मग त्याच्यापेक्षा लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, जाडजूड होते, मग तू मला खा. मग का नाही कोल्हा बी म्हणतो, परत ये तू आ. मग का नाही म्हातारी मग परत जाती. पुढे भेटतो लांडगा. लांडगा म्हणतो, म्हातारी म्हातारी कुठे चालली, खाऊ दे आता तुला. म्हातारी म्हणती की मला खाल्ले तुला काय भेटणार, नुसते हाड. मग का नाही म्हातारी म्हणती की लेकीकडे जाते, 4 दिवस राहते, तूप रोटी खाते, जाडजूड होते, मग तू मला खा. म्हातारी कोल्हा म्हणतो, कोल्हा पण वरत आहे हा म्हातारी. मग का नाही म्हातारी जाती जाती जाती, तिथं लेकीचं घर येतं. मग का नाही म्हातारी मस्त 4 दिवस राहती. लेक म्हातारीला खाऊ ती जाडजूड होती म्हातारी. मग तिला जायचं असतं, ती लय घाबरलेली असती म्हातारी. म्हातारी म्हणती की पुढच्या बारीला वाचन तवा येईन वापस. मग का नाही कोल्हा पण म्हातार लेक म्हणते की कस काय आहे. मग का नाही ती जंगलात आलेली सगळं सांगती. मग का नाही ती का नाही मग का नाही तिची लेक मोठा भोपळा आणते. भोपळ्यात म्हातारी बसती. मग का नाही जाती, चल रे भोपळ्या म्हणत म्हणत. मग का नाही ती जाती जाती जाती. पहिले तो कोल्हा. कोल्हा म्हणतो, भोपळ्या तू म्हातारी बघितलंस का? भोपळा म्हणला, म्हातारी बितारी मला नाही माहीत, चल रे भोपळ्या टुनुक टुनुक. मग का नाही परत आता तर ते त्याच्या मग ते म्हणायला लागला की भोपळा कुठं पळायला लागला, चला. मग का नाही ते पळायला लागतं तिच्या माग माग. मग भेटतो लांडगा. लांडगा म्हणतो, भोपळ्या तू म्हातारीला बघितलंस का? मग भोपळा म्हणला की म्हातारी बितारी मला नाही माहिती, चल रे भोपळ्या टुणूक टुणूक. मग ते बी त्याच्या मागं पळायला लागला. मग वाघने त्याला अडवलं आणि मग कोल्ह्याने बाहेर काढलं. लांड लांड. मग म्हातारी म्हणली की माझं डोकं कोण खाणार? मग ती म्हणली, वाघ म्हणलं मी खाणार. मग भांडू लागली ते. म्हातारी भोपळ्यात बसती जाती.